नमस्कार, मी डॉक्टर अमृता कुलकर्णी. महाशिवरात्रीचा उपवास करताय? मग या 5 गोष्टी नक्की लक्षात ठेवा. आणि डिटेल व्हिडिओ जर तुम्हाला बघायचा असेल की संपूर्ण दिवसभराचा डाएट प्लॅन कसा असावा, तर आपल्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, ती नक्की बघा. आता 5 महत्त्वाच्या गोष्टी सांगते पटकन. सगळ्यात पहिलं, उन्हाळा असल्यामुळे अशक्तपणा येणार नाही याची काळजी घ्या आणि त्यासाठी लिक्विड्स भरपूर घ्यायची आहेत. साधं पाणी, नारळ पाणी, ताक, लिंबू सरबत हे तुम्ही भरपूर घेऊ शकता. यानंतर दुसरं, फळं आणि ड्रायफ्रूट्स हे तुमच्या डाएटमध्ये त्या दिवसामध्ये असलंच पाहिजे. यामध्ये तुम्ही फळांमध्ये नॅचरल शुगर असते, त्यामुळे अशक्तपणा येत नाही आणि सारखी सारखी भूक लागत नाही. तर सीझनल फळं तुम्ही सगळी घेऊ शकता. केळी, कलिंगड, पपई, टरबूज, सफरचंद, डाळिंब ही फळं जास्तीत जास्त घ्या. यानंतर ड्रायफ्रूट्समध्ये तुम्ही बदाम, अक्रोड, सुका अंजीर, काळ्या मनुका हे सुद्धा घेऊ शकता. एक खजूर घेऊ शकता. एखाद दुसरा जर डायबिटीस असेल तर मात्र खजुराचा अतिरेक टाळा, तर हे घेऊ शकता. तिसरं, साबुदाण्याने बऱ्याच जणांना ॲसिडिटी होते, त्यामुळे साबुदाणा घेण्याऐवजी पचायलाही खूप जड असतो, वजन वाढतं, त्यामुळे साबुदाणा घेण्याऐवजी तुम्ही राजगिरा घेऊ शकता. राजगिऱ्याच्या लाया दुधात घालून घेऊ शकता. यानंतर वरई घेऊ शकता. जेवणामध्ये राजगिऱ्याची भाकरी, शिंगाड्याचं थालीपीठ किंवा दुधी भोपळ्याची भाजी, यानंतर दही घेऊ शकता. हे तुमचं जेवण व्यवस्थित असलं पाहिजे. यानंतर बटाट्याऐवजी शक्यतो रताळ्याचा तुम्ही वापर करा. रताळं घ्या. रताळ्यामध्ये कॅलरीज कमी असतात, ग्लायसेमिक इंडेक्स कमी असतो, याने शुगर वाढत नाही, वजनही वाढत नाही आणि पचायला बटाट्यापेक्षा अतिशय हलका असतो. त्यामुळे बटाट्याऐवजी तुम्ही उकडलेल्या रताळ्याची भाजी, उकडलेलं रताळं, रताळ्याचा किस असं नक्कीच तुम्ही घेऊ शकता. यानंतर सगळ्यात महत्त्वाचं की कितीही टेम्पटिंग झालं तरी तळणीचे पदार्थ या दिवसामध्ये टाळा, कारण एकतर उन्हाळ्यामुळे जेव्हा तुम्ही तळलेलं खाता त्यामुळे तुमची बॉडी जास्त डिहायड्रेट होते, जास्त भूक लागते आणि वजन वाढतं हे वेगळंच. त्यामुळे उपवासाच्या दिवशी तळलेलं अजिबात खाऊ नका. बटाटे वेफर्स किंवा साबुदाण्याचा वडा हे कटाक्षाने टाळा आणि त्याऐवजी तुम्ही उकडलेलं किंवा शिजवलेलं नक्कीच खाऊ शकता. आणि तुम्हाला डिटेल व्हिडिओ बघायचा असेल, परत एकदा लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. संपूर्ण दिवसभराचा डाएट प्लॅन यामध्ये दिलेला आहे, त्यामुळे चॅनल पटकन सबस्क्राईब करा. धन्यवाद.